हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर पुन्हा एकदा Pawar's family या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नागपंचमीसाठी ज्वारीची लाही. तर लाहीसाठी वेगळी ज्वारी पण मिळते, पण ही आपली भाकरीची ज्वारी आहे आणि आज आपण त्यापासूनच नागपंचमीसाठी लाह्या बनवणार आहोत. तर लाही बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. पाणी चांगले गरम होऊन द्यायचे आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक साफ करून ठेवलेली 1 किलो ज्वारी. मला जास्त लाह्या बनवायच्या होत्या, कारण माझ्या सुनेलाही तिकडे श्रावणपाटी द्यायची होती, त्यामुळे मी घरीच लाह्या ह्या बनवलेल्या आहेत. तर आता आपण ही ज्वारी भिजण्यासाठी टाकलेली आहे आणि वरती जी येईल ती कोवळी ज्वारी आणि हे ते आपण काढून टाकणार आहोत. <clears throat> ज्वारी चांगली धुवून घ्यायची आहे आणि एक 10 ते 15 मिनटं भिजण्यासाठी ठेवायची आहे. आता आपली ज्वारी भिजलेली आहे आणि एका कपड्यावरती ती ज्वारी मी अशी पसरून दिलेली आहे. तिला उन्हात सुकवायची नाही, तर फॅनखाली आपण आता हिला चांगली सुकून घेऊ. पातळ अशी पसरून दिल्यानंतर ज्वारी ही चांगली सुकून निघते. ज्वारी भिजल्यामुळे ज्वारीचे वरचे आवरण असे थोडे मऊ होते आणि त्यामुळे आपली लाही फुटण्यासाठी मदत होते, म्हणून ज्वारी भिजून घ्यायची असते. तर चला आता आपण लाही भाजण्यासाठी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई चांगली गरम होऊन द्यायची आहे आणि हे बघा आपली ज्वारी ही चांगली आता सुकलेली आहे. तर चला आपण लाह्या बनवून घेऊ. आपली इथे कढई ही गरम झालेली आहे आणि त्यामध्ये आपण थोडी थोडी करून ज्वारी टाकून त्याच्या लाह्या फोडून घेणार आहोत. तर कढई म्हणजे गॅस फुलच ठेवायचा आहे, कारण लाह्या फुटण्यासाठी गॅस फुलच लागतो. तर आता आपल्या बघा लाह्या फुटायला सुरुवात झालेली आहे. त्याला कपड्याने असे दाबून घ्यायचे आहे, त्यामुळे लाह्या पटकन फुटतात. आणि लाह्या उडायला लागल्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचं आहे, नाहीतर लाह्या पूर्ण kitchen वट्यावरती पसरतात. तर हे बघा लाह्यांचा कसा तडतड असा आवाज येत आहे. तर आता ह्या लाह्या आपल्या तुम्ही बघू शकता खूप छान अशा भाजलेल्या आहेत आणि त्या लाह्या आता आपण काढून घेऊ. आणि अशाच प्रकारे सर्व लाह्या थोडे थोडी ज्वारी टाकून करून घ्यायच्या आहे. तर जास्त ज्वारी टाकली तर त्याला फुलण्यासाठी चांगली जागा भेटत नाही, त्यामुळे आपण थोडी थोडी करूनच या सर्व लाह्या भाजून घ्यायच्या आहेत. आता त्या लाह्या काढून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या लाह्याही आपण फोडण्यासाठी टाकलेल्या आहेत.
टेम्परेचर कढई गरम नसेल, टेम्परेचर जास्त नसेल तर लाह्या पटकन फुटत नाही, त्यामुळे गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला ह्या लाह्या भाजायच्या आहेत. हे पहा, दुसऱ्याही लाह्या आता आपल्या भाजून झालेल्या आहेत, त्याही आपण काढून घेऊ आणि अशा प्रकारे सर्व लाह्या आपण भाजून घेऊ. आता हे तिसऱ्यांदा परत लाह्या आपण भाजण्यासाठी ज्वारी टाकलेली आहे आणि तेही आपल्याला लाह्या भाजून घ्यायच्या आहेत.
आप देख इसमें अभी तुम्ही आता बघू शकता की ह्याच्यात आता ते बाहेर यायला लागलेत लाह्या आता उडून. धाड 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 धाड. जास्त उडायला लागल्यावर झाकून ठेवायला. आवाज ऐकू शकता तुम्ही.
आणि तू काय करते ग बाई?
लाह्या फोडताना आमची कॉमेडीही चालू होती.
आणि ते लाही.
ताई आलेल्या होत्या आणि आता त्यांची इथे कॉमेडी
बाई.
बघ बाई.
चालू झालेली आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला
झाली माझी लाही. तिकडं बघून.
अगं म्हणजे बघ ना, लाह्या कशा झाल्यात?
लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
चांगल्या झाल्यात का?
बाई.
धन्यवाद.
मस्त झाल्यात की अगं तुझ्या लाया.
छानच झाल्यात ना?
आणि तू कशाच्या केल्या ग हे लाया?
ज्वारीच्या केल्यात ना लाया.
बाई, मस्त झाल्यात अगं लाया.